ओय I I ओय आय, ओ कोंबड्या का सोडायला तू? ओ त्या बाहेर आल्या गटत नाही तर मांजरी ता. अहो कोंबड्या का सोडल्या?
चला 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 चला.
तुम्ही बिघडलात का? तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय का? तुम्हाला डागायला न्यायचंय काय?
का?
का कमून हे तुम्ही सगळे कोंबड्या सोडून दिल्यात?
का बरं सोडलं म्हणजे माझ्या शेडमध्ये कोंबड्या सांभाळता का तुम्ही?
अहो तुम्ही का मेंटल झालात का काही?
हा?
सगळे इथं कुत्रे आणि मांजर खातात ना कोंबड्याला.
खाऊन दे ना, खाल्ले तर खाल्ल्या, मला काय घेऊन दे नाही. त्यांना हजार बार म्हणलं ना मला शेडी कायचं ऐकलं का त्यांनी?
मग
सगळं मी फेकून देणार आता हे बाहेर.
आय थांबा थांबा थांबा, ओ थांबा थांबा, आहो नका थांबा, आहो ते ते पोते तो नका भुसकाट आहे बरं, थांबा माझं ऐका तर. अहो
सरक बाजूला सरक.
अहो माझं ऐका ना तुम्ही, मी बोलते पप्पाला, मी बोलते पप्पाला.
अरे कवा बोला ती पप्पाला.
तुम्हाला उपसून तर न्यायचंय ना, जागा तर त्यांची ना. तुम्हाला उपसून न्यायचंय ना शरवडची वडी, मग न्या ना. जागेचं काय करायचंय तुम्हाला? जागा पप्पाची नाही,
जागा हे शेडच्या आतमधली जागा माझी,
तुमच्या नावावर आहे का?
ते बाकीचं बोलायचं नाही.
पप्पाने पोलीस आणले नाही तर उभा केले ना, तुमचं काय खरं नाही मग.
बघू पुढचे पुढे बघू.
उचल आपट करू नका, माझं पहिलं ऐकून घ्या. पप्पा इथं नाही तर ते नसताना असं करू शकत नाही तुम्ही. जागा त्यांची, जरी शेड तुमचं असलं, तुमच्या नाव हिताली फुटकी कवडी पण नाही, त्याच्यामुळे जरा सायलेंट मध्ये घ्या.
माणसं यायला लागले ते मला हे आता लगेच पाट पट कोणी कापायचं हे आणि घेऊन जायचं. डोकं तू आडवं येऊ नका तुला खाला.
मी आडू मी पप्पाला फोन करून बोलविणार आहे आता.
ए तुझ्या बापाच्या बापाला फोन कर, भेट नाही मी कोणाला.
म्हणजे पप्पा कुठे गेले की असले तुम्ही का कारनामे करतात का काय हो? आ आताच दवाखान्यातून आलात ना, दुसरा डोळा बी जाऊन जायला लागलाय हे असले ह्याच्यामुळंच.
तुझ्या बापाच्या बापाला फोन कर,
आणून आणलंय त्याचं लेझर करून. हे असलं तुम्ही येड्यावानी करतात म्हणूनच व्हायला लागलंय तुमच्या डोळ्यांना सगळे असलं प्रॉब्लेम.
तुझ्या बापाच्या बापाच्याला फोन लाव, मला फोन लावू नको.
का
मी हे आता ज्यात कापून न्यायला लागलोय, बाकीच्या गोष्टी मला करायला नाही.
नका पप्पाला फोन मी करणार आहे.
तुझ्या बापाला, तुझ्या बापाला तर उचलू उचलू आधी होता मी.
पप्पा इथं आले का जे करायचंय ते करा. मी पप्पा इथं नसताना तुम्ही अजिबात काहीच करू शकत नाही. आणि त्या कोंबड्यामध्ये घाला, जर त्या कोंबड्या कशाने खाल्ल्या ना पप्पा तुमचं मुंडकं एकीकडे आणि धड एकीकडे करते.
बघू यायला लागा माझा मित्र यायला लागलाय,
पप्पा येऊस तर इथं कुणी सुद्धा नाही यायला पाहिजे, आम्ही तुम्हाला नीट सांगायला लागले.
ते यायच्या आतच मला न्यायचं हे.
पप्पा, मी पप्पाला लगेच फोन करून बोलविणार आहे. आणि बाहेर तुम्ही हे असले सगळं फेकून दिलेलं हे बी सांगणार आहे मी पप्पाला,
सांग ना, हे इथं फेकलंय मला
सांगणार आहे, सांगणार आहे, सगळं सांगणार आहे मी, सगळं रेकॉर्ड केलंय,
सगळं फेकणार आहे मी. आम्ही का भेटतोय का काय? मग तू मला काय जीव तर समजते का काय?
सगळं रेकॉर्ड केलंय मी. आणि तू तुमचे खाण्याचे नाही झोपण्याचे बी कसे बघा वांदे होते. आता तुम्ही कुठे राहतात?
अरे ह्याच्यामध्ये हे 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 शेड असं उचललं का?
हं
65,000ला ऐकलं का मी?
हं हं
हा लॉज करून राहील, लॉज करून महिनाभर महिनाभर.
किती दिवस पुरण? आणि त्याच्यानंतर तर इकडंच यावं लागेल ना मग अमेरिकेला.
त्याच्यानंतर मी डायरेक्ट अमेरिकेला जाणार आहे.
काय
माझा मित्र आहे तिथं, कलर कलर देतो तो बिल्डिंग यायला, तो मला म्हणला फक्त तू कलर काढून द्यायचा, $25 रोजचे तुला भेटते.
कोण नसतो मित्र.
लाव $25 म्हणजे किती झाले ते?
8 1 8 2 16, 1600 आणि 400 किती झाले?
20, 2000. 2000 रुपये रोज, ते बी खाऊन पिऊन, ते बी खायला काय बर्गर तसलं तसलं.
अयो. मला बी आहे का मग?
तुला नाही, मी एकटा जाणार आहे.
मग मी कुठं राहू मग?
तू इथं राहा ना, तुझ्या बापाची जागा इथे, मला काय
तुम्ही लग्न कशाला केलंय हो मग? नका हो, नका नका. बरं ऐका, पप्पा येऊस तर काही नका. तुम्हाला वरून शेर उचलायचे ना, वरून घेऊन जा, हे यातच राहू द्या. आणि त्या कोंबड्या कोंडा पप्पा आले ना तुमचा मर्डर करते खरं सांगते.
त्यांना आता हे सांग की आता मी कोंबड्या सोडून दिल्यात, जर ह्या कोंबड्या जर दिसल्या तर मी कोंबड्या मारीन आणि इकून खाईन, सगळे जिवंत इकीन कोणाला बी एखाद्याला. हा?
बर.
सांग एवढी माझी. आणि हे बी सांग की जर मध्ये आला तर तुमचा हात नाही तर पाय मोडन.
तुमचं काय काय मोडणार आहे ना आता पप्पा आले.
आणि त्यांचे हाड जुडणार नाहीत लवकर.
तुम्ही थांबा, तुमचं काय काय मोडत आहे ना आता.
मी 5 मिनिटात ट्रक घेऊन आलो, ट्रक
2 मिनिटात पप्पा येऊन तुमचं काय काय मोडणार आहे ना, मला नका सांगू मग.
त्यांना फक्त येऊ दे, त्यांना दाखवतो आज.
बघू ना आता कोण कुणाला दाखवते आणि काय होते, बघूच आता, बघूच आपण.